श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? देवाने तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. पुढील काही तास तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका घेऊन आले आहेत. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलेत तर तुम्ही खूप काही आशीर्वाद गमावू शकाल. म्हणूनच या संदेशाकडे दुर्लक्ष न करता हा संपूर्ण ऐकून घ्या आणि यातील आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ मला आशीर्वाद हवे आहेत असे कमेंट्समध्ये टाईप करा. जर तुम्ही स्वामींचे खरे भक्त आहात तर पुढील पाच मिनिटे हा संदेश तुमच्या जीवनातील ते सुखद परिवर्तन आणण्यासाठी पुरेसे ठरेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्यासाठी माझा संदेश एक पर्वणी आहे जी तू साधून घ्यावी अशी मी तुला आज्ञा करतो. पुढील काही दिवसात तुला अशा ठिकाणी बोलावणे येईल ज्या ठिकाणी तुला जायचे आहे, पण तुला काही मनात प्रश्न देखील आहेत, पण त्या प्रश्नांचे निराकरणही मीच करणार आहे. तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घेतलेस तर ते मार्गही तुला दिसू लागतील अशी देवाची इच्छा आहे. मला आशा आहे की तुम्ही ते इतरांसोबत शेअर कराल. दररोज देव तुमचा विचार करतो. प्रत्येक तासाला देव तुमचा शोध घेतो. प्रत्येक मिनिटाला देव तुमची काळजी घेतो, कारण प्रत्येक सेकंदाला तो तुमच्यावर प्रेम करतो. पावलोपावली अनेक संकटे तुमची वाट बघत आहेत. समजा जर तुमची वाटच सामान्य असेल तर संकटे पण काही फार मोठे नसणारच. त्यामुळे ते टाळण्याचे बळही देव तुम्हाला त्या सामर्थ्यासह देत आहेत. ते स्वीकार करा. ध्येय मोठे ठेवा आणि ध्येयासाठी कार्य करणे सुरू ठेवा. ज्यांचे ध्येय मोठे आहेत त्यांच्यासाठी संकटेही मोठीच असणार. काही कार्य होता होता राहील असे तुम्हाला वाटत जरी असले तरी तसे होणार नाही, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. देव तुमच्यावर कृपा करत आहेत याचा विचार करा, कारण तुम्ही देवाचे नाम जप, ध्यान आणि देवाच्या नामात सतत आहात, म्हणून तुमच्यावरील ते संकट टाळल्या जात आहे.
विचार करा की तुमचा, इतरांचा आणि विश्व शांतीचा. पण आठवण ठेवा की तुम्हाला सर्वात योग्य कार्य करूनच हे या जगाचा निरोप घ्यायचा आहे. यामध्ये सर्वच लोक यशस्वी होतील असा हा मार्ग सहज सोपा नाही. म्हणून माणुसकीचे ध्येय अंगाशी बांधून वाट बघा त्या क्षणाची जो तुम्हाला पोहोचविणार आहे त्या सर्वोच्च अशा शिखरावर. पण ध्येयासाठी जे कार्य करू इच्छितात तेच त्या ध्येयापर्यंत पोहोचूही शकतात. म्हणून संकटाचा विचार करत बसणे हे तुमच्यावर अवलंबून आहे. जर तुम्ही फक्त विचार करत राहणार तर मागे राहणार आणि देवाचा हात धरून पुढे जाण्यासाठी तयार असाल, ध्येय निश्चित करत असाल तर देव तुम्हाला हात देतील आणि पुढे नेण्याचे सामर्थ्य देखील देतील. तर तुम्ही तयार आहात का ते ध्येय साध्य करण्यासाठी? स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण स्वामी शक्ती तुम्हाला तो मार्गही दाखवू शकेल ज्यात तुमचे यशस्वी होणे निश्चित आहे. यशस्वी होण्यासाठी तुम्ही ज्या मार्गावर चालू इच्छिता आणि देव तुम्हाला तो मार्ग नक्कीच दाखवतील. अगदी पुढील क्षणाला देखील तुम्ही तो मार्ग शोधू शकाल, कारण देव तुम्हाला तो मार्ग दाखवू इच्छितात. देवाच्या आज्ञेत राहा. देवाच्या कल्याणकारी मार्गावर चालण्यासाठी प्रत्येक क्षणाला तयार व्हा आणि मी त्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहे असे कमेंटमध्ये लिहा. माझा देव महान असे लिहा. देव म्हणतात, बाळा, इतरांसाठी कधीही कोणतेही वाईट शब्द बाहेर काढू नको, कारण कधीकधी तुझ्या आजूबाजूला असलेले तेच लोक तुला सहारा देतील, तुला ते ध्येय गाठण्यासाठी तुला मदतही करतील. त्यामुळे बोलण्यात कधीही चुकू नकोस, कारण जेव्हा तुझे ध्येय निश्चित करून तू पुढे चालशील तेव्हा तुझेच तुला साथ देतील आणि तुम्ही ते ध्येय आणि खूप काही आशीर्वादही साध्य करू शकाल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला स्वतःचे आयुष्य स्वतः घडवायचे आहे, तुला मोठे बनायचे आहे, प्रसिद्ध व्हायचे आहे, तर झुंडही तुझ्या मागे येतील. होय, तेच लोक तुला मदत करतील, कारण शेवटी जेव्हा तुम्ही इतरांची मदत करता तेव्हा खूप काही लोकही तुमची मदत करण्यासाठी त्या क्षणाला देखील तयार असतात ज्या क्षणाला तुम्ही हार मानू इच्छिता. जर तुम्ही हार मानली नाहीत आणि त्यांचे सहाय्य स्वीकार केलेत तर तुम्ही खूप काही मोठे ध्येयही प्राप्त करू शकता. तेव्हा एकमेकांना धरून राहा, कधीही एकमेकांचा अपमान करून राहू नका, कारण एकमेकात तुम्ही आपला देव शोधा, त्यातच तुमचे कल्याण आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या हितासाठी मी काही गोष्टी तुला सांगू इच्छितो. वेळ पडली तर इतरांना मदत मागण्यासाठी घाबरू नकोस आणि वेळ आली कुणी जर तुझ्याकडे मदत मागायला आले तर मदत देण्यासाठीही लाजू नकोस व इतरांवर विसंबून राहणे कधीच योग्य नसेल. पण कधीकधी जर तुम्हाला काही आवश्यकता असतील तर त्यासाठी तुम्हाला योग्य त्या व्यक्तीकडून ती मदत हवी असेल तर ते घेताना लाजू नका, कारण देव प्रत्येक ठिकाणी देवाचे दूत निर्माण करून तुम्हाला ती योग्य वेळेत मदत करणार आहे. म्हणून त्यासाठी सज्ज व्हा, देवाचे आभार माना, कारण देव तुमच्यासाठी त्या त्या योग्य जागी देवदूतांची निवड करून तुम्हाला देत आहेत आणि तुमच्या त्या जागा आनंदाने भरू इच्छितात. तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाचे द्वार उघडू इच्छितात. जर तुम्ही हे सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच देवाच्या कृपेने मी परिपूर्ण होऊ इच्छितो असे लिहा. देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. देव तुमची सर्व काही संकटे निरसन करोत, तुम्हाला सुखाचा आनंदाचा मार्ग दाखवत. स्वामी म्हणतात, बाळा, आज जरी तुमच्या मागे धावणारे लोक तुम्हाला कमी वाटत असतील, पण कधी कधी असे होईल की खूप काही लोक तुम्हाला मदतीला येतील आणि तुमच्यासाठी ती योग्य आवश्यक मदत देतील, जी मदत घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यात अगदी पुढे जाल. तुमच्या मनातील भीती कधीच तुम्हाला तुमचे कार्य, यश आणि मन वळवणारे नसते ध्येयाकडे. ती नकारात्मक शक्ती तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. म्हणून निरंतर त्या नकारात्मक शक्तीने व्याप्त राहिल्यापेक्षा देवाच्या परिपूर्ण शक्तीने व्याप्त व्हा. देवाकडे या. देवाकडे तुम्हाला जे काही हवे आहे ते मागण्यासाठी लाजू नका आणि निराश होऊ नका. सर्व काही शांत चित्ताने तुम्ही हा संदेश ऐकला आहे. स्वामी म्हणतात, तू काही गुण तुझ्यात निर्माण कर. शांत, कर्मठ, कठोर कार्यतत्परता म्हणजे यश तुला सहज प्राप्त होईल. बाळा, मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझे पुढील कार्य लवकरच पूर्णत्वास जाणार आहे. तुझ्या अडचणी दूर होणार आहेत. तर आता यशाची दिशा तुला दाखवण्यात आली आहे. पुढे जाणे सुरू कर, कारण तू मोठा यशस्वी होणार आहेस. तुझ्या जीवनातील ते सुखद अनुभव घेण्यासाठी तू आता तयार केल्या जात आहेस. हो यशस्वी आणि पुढे ये, कारण मी तुला पुढे आलेले पाहू इच्छितो. माझ्या प्रिय बाळा, मी आज आशीर्वादांचा आणि खूप काही अशा गोष्टींचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनातील त्या कमतरता भरून येतील आणि त्या जागी मी आनंद भरेल.
तुझ्या अंगात असणारे गुण तुला खूप काही कौतुकही प्राप्त करून देतील, तुझ्यात ते स्फूर्तीही देतील, कारण तू त्या योग्य आहेस. म्हणूनच आज निवड करून मी हा संदेश तुला दिला आहे. जे कोणी तुझा विरोध करत आहेत त्यांच्या विरोधाकडे लक्ष न देता तुला जे काही यश ध्येय प्राप्त करायचे आहे त्याकडे अधिक लक्ष पुरव, कारण विजय तुझाच होईल, इतरांचा नाही. कारण देवाने तुझा विजय निश्चित केला आहे. सर्व काही योग्य दिशेने सुरू आहे. फक्त तू पुढे चालत राहा, कारण देवदूत तुझ्यासाठी आनंद, उत्साह आणि खूप काही असे भेटवस्तू घेऊन उभे आहेत. पण तू तुझे कार्य करत पुढे जात असताना ते तुला प्राप्त होईल हे विसरू नकोस. तेव्हा कार्य करणे थांबवू नको, पुढे चालत राहा. आजचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश जिथे कुठे माझा बाळ ऐकत आहे त्यासाठी सकारात्मक विचार मी देत आहे. त्यामुळे त्याच्या जीवनात ते सुखद अनुभव आणि माझ्या शब्दातून त्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. विसरू नका, देव तुमची काळजी घेत आहे अगदी प्रत्येक क्षणाला. म्हणूनच देवाचे आभार मानायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा, स्वामी माऊलीवर अनंत श्रद्धा ठेवा, कारण ही श्रद्धा तुमच्या कामी येणार आहे आणि तुम्ही जे काही तुमचे नाते आहे त्यापासून तुम्हाला अत्यंत आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणून तुमच्यापर्यंत हा संदेश आला आहे. शेवटपर्यंत तुम्ही याला ऐकले आहे. तुम्ही भाग्यवान आहात. स्वामी कृपेने तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत तुम्हाला ते मोठे यश गाठण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त हो. स्वामी माऊली तुमच्यावर कृपा करो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.